नमस्कार भावा बहिणींनो, स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन विलोग व्हिडिओमध्ये. आता हे बघा सुमित्रा का का चालला बा तू?
दार गारत हाव, दार लावून आणली आता.
हो.
तर गारत हाव. आता मुंगाची गारली नेऊन ठेवली दार.
हं, घरात ठेवली.
आता हो, आता हे तुरीची गारत हाव.
हं. आता आली आली सदन ढगाला वाटते आडप.
हो,
आतापर्यंत कमी होते का उष्णता?
त्या पाणी नाही, पाऊस नाही, काही नाही,
ढगाला आडवा भक्कम उष्णता आहे भावा बहिणीनो. आता हे आत्ता आलं बा ढगाळ बा, आत्ता येते एका मिनिटात. थांबा, कड कड कडतं कडतं येते वातावरण, भक्कम उष्णता आहे.
पाणीच नाही आहे तर काय करायचं.
आणि आम्ही टिपणं केलं, अस पाणी आलेलं जमते आमचं कसं तरी. अस पाणी नाही आला तर आमचं वाया जाते टे पेरणं आमचं. आता असं आहे. आता आता चाललं आहे मस्तपैकी. सुमित्राचा आता डाळ आणली. आता मी नको लावून आण म्हणलं तर आणली सुमित्रानं, कारण तर या डाळीसोबत हे बघा असा निघाला करणा. आता ह्या करणा याच्यामध्ये खरं राहते जीवनसत्व. नको आण म्हणलं पण आणली. आता काका बनते याच्या सांग ना.
याचे वडे बनवणार आहोत आता.
हं
आता पहिल्याच्या लोकांना का ना अन्न भेटत नव्हतं तर भाकरी करून खात होत्या याच्या. आता आम्ही काही खात नाही भाकरी.
असं का? याचा याचा करणं बनवा, मस्त लागते याचा करणा, जबरदस्त लागते याचा करणा.
हो
त्याची चव नाही पाहिली करण्यासारखी, जबरदस्त. बनवा मस्त वडे करणा. वडे बनते का याचे?
हो हो, याचे वडे बनवायचे.
मला आठवत नाही मी खाल्ले वडे का. हो हो, हे सो वडे ह्या करणा म्हणते, करण्याचे वडे त्याला म्हणते करणं.
हे दा
आम्ही पहिले याला करणं म्हणू, तू आता वडे म्हणते ना, बरोबर आहे.
तर हे हे वाली ठोकरवाली डाळ याचे वडे बनवतो.
हो.
याच्या सुद्धा भाकरी खाय पहिल्याचे लोक. आता त्याला का अन्न नाही भेटे का कसं का का त्याचं त्याला माहीत.
हम्म.
तर याच्या हे बारीक डाळ नाही का
आता संध्याकाळी बनवते का उद्या बनवते?
आता बनवतो उद्या.
हो, आता वेळ भेटेन तेव्हा आता.
तर याच्या भाकरी सुद्धा का ना खाये, याच्या भाकरी न कांद्याची चटणी हे का खाय का पहिल्याचे लोक.
हम्म.
बाया सांगते आता पहिल्याच्या.
हां, आपण नाही खाल्लं म्हणा आयुष्यात त्याच्या भाकरी.
तर आमच्या लहानपणापासून थोडं हम्म अन्न भेटते आता थोडं दूर, तर आपण काही खाल्ल्या नाही.
बाया पहिलं खायचं, लोक पहिलचे, आपण नाही खाल्लं याच्या भाकरी अजून. हम्म. खाल्ल्याच नाही आपण अजून याच्या भाकरी.
हो,
का होत आहे
हे डाळ हो मुंगाची,
डाळ का?
हो बारीकवाली.
हो,
आता याचे टिमणे बनते.
टिमणे.
हो, याचे टिमणे.
हां हां, टिमणे मस्त लागते याची. बघा हे डाळ मुंगाची, याची आता बनवणार आहे टिमणे. बकरी म्हणलं
हो, ते फळफळत आहे तवांची
तेवढं काय म्हणलं एकट्या बकरीले.
नाही, थोडंसंच खाऊ देतो.
हम्म.
तर याचे टिमणे चांगले लागते गरम गरम.
हो बनव.
उन्हाळी मुंगाची डाळ आहे आमच्याकडे. आता उन्हाळीच मुंग पिकते, पावसाळी काही पिकत नाही.
हम्म. हो.
हिवाळ्यातली मुंग राहते ना, ते काही पिकत नाही आमच्याकडं, ते कारे राहते.
हम्म. हो हो.
हे वाले मुंग भरपूर होते आता उन्हाळ्यातले.
था बंद नाही होत व्हिडिओ. नमस् भावा बहिणीनो, आता लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. नमस्कार. दिवस तर रे बाई बंदही नाही होत रेकॉर्डिंग.